घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तीस ऑगस्टच्या भागामध्ये रणदिव्यांच्या घरामध्ये आता छानपैकी भजन चालू असतं. ज्या वेळेला भजन चालू असतं त्याच वेळेला आता सारंगची एंट्री होणार असते. ऐश्वर्याला घाबरवण्यासाठी सारंग आता तिकडे येणार असतो. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं सारंग ऋषिकेशला इशारा करतो आणि तो त्याला विचारतो, दादा येऊ का? यावरती ऋषिकेश त्याला आता हात करतो आणि हो, लवकरात लवकर बिनधास्त ये असं म्हटल्यावरती मग आता सारंग ताबडतोब आतमध्ये यायला निघतो. ज्या वेळेला सारंग आतमध्ये यायला निघतो आणि तो एका माणसाच्या बाजूला येऊन बसतो. सारंग तिकडे बसल्यावरती ऐश्वर्या लांबूनच हे सगळं पाहते आणि तिला तर खूप मोठा धक्का बसतो. ती पुन्हा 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 टोकून तिकडे पाहायला लागते आणि तो सारंगच आहे का हा विचार करायला लागते. तिला कळतच नसतं की नक्की आपल्याला भास होतोय की काय होतोय आणि ती विचार करते सारंगच आहे ना. त्या दिवशी सुद्धा आता एक माणूस डेकोरेशनसाठी आला होता, तो सुद्धा तो सुद्धा सारंगसारखाच आता वाटत होता असं आता ती विचार करायला लागते. त्यावेळेला मग आता ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, जो फुलवाला आला होता तो फुलवाला सुद्धा आता सारंगसारखा दिसत होता. काय होतं नक्की? दाढी, हां याला दाढी आहे आणि त्याला सुद्धा दाढी होती. मग ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येऊन सारंगचा एक जो फोटो असतो ती विचार करते की मी याला दाढी काढून बघते, जेणेकरून याला जर का दाढी काढून बघितली आणि ते सगळं जर का मॅच झालं तर ते सारंगच आहेत हे मला कन्फर्म होईल. मग ऐश्वर्या कुठचाही विचार न करता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती सारंगचा फोटो घेते आणि हातामध्ये स्केच पेन घेऊन सारंगला दाढी काढायला लागते. ज्या वेळेला ती सारंगला दाढी काढत असते त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की बरोबर आहे, जे काही मी बोलते तेच बरोबर आहे, म्हणजे हा सारंगच आहे. मग हे लोक मला फसवतायत का? काय करू? आत्ताच्या आत्ता जाऊन तिथे सारंगला पकडू का रंगे हात? ते काही नाही आहे. माझ्यासोबत जो काही हा सगळा गेम चाललेला आहे त्या गेमचा आता अंत व्हायलाच पाहिजे असा ऐश्वर्या विचार करायला लागते आणि ती लगेचच बाहेर येते. थांबवा हे सगळं, काय चाललंय? उगाचच काहीतरी करू नका, हे भजन हे कीर्तन हे सगळं सगळं थांबवा असं ऐश्वर्या म्हणायला लागते. जानकी म्हणते, काय गं, काय झालं? हे सगळं थांबवायचंय का? असं नक्की झालंय तरी काय? असं म्हटल्यावर ती मग आता ती सांगते, तुमचा सारंग जिवंत आहे, तुमचा सारंग जिवंत आहे, मला उगाचच खोटं तुम्ही सगळेजण बोलताय. यावरती सगळेजण आपल्याला काही माहिती नाहीये अशा पद्धतीमध्ये एकमेकांकडे पाहायला लागतात आणि त्याच वेळेला सुमित्रा म्हणते, सारंग जिवंत आहे? ऐश्वर्या काय बोलतेस तू? काय चाललंय काय तुझं? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी म्हटलं ना की सारंग जिवंत आहे तर सारंग जिवंत आहे. यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या आत्तापर्यंत मी तुझ्या बाजूने नेहमी होते, पण हे काय बोलतेस तू? मला खरंच काही कळत नाहीये काय बोलतेस ते. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, हा फोटो बघा आणि या फोटोला आलेली ही दाढी मिशी बघा. यावरती नाना म्हणतात, तू काय करतेस, तुझं चाललंय तरी काय? म्हणजे आता सारंगच्या फोटोला दाढी मिशी काढून तुला आमच्यासमोर काय सिद्ध करायचं आहे? यावरती ऐश्वर्या सांगते, मला सिद्ध जे करायचं आहे ना ते हे आहे की आत्ता आत्ता या ठिकाणी एक माणूस आला होता, तोही अशी दाढी आणि मिशी लावून बसला होता. कळतंय का? ही दाढी मिशी लावून आता हा माणूस इथे बसला होता, इथे सारंग होता. तुम्ही पहिले हा फोटो बघा. इकडे तोपर्यंत सारंग हळूच तिकडून निघून गेलेला असतो. त्यामुळे आता ऐश्वर्याकडे तसा पुरावा काहीच नसतो. इकडे आता तोपर्यंत ऐश्वर्या सांगायला लागते, हा फोटो बघा, सगळ्यांनी मिळून हा फोटो बघा, हा फोटो सारंगचा आहे, हा फोटो सारंगचा आहे ना. नाना म्हणतात, तुझं काय चाललंय, फोटो असेल सारंगचा, पण तुला काय सिद्ध करायचंय? मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, बघा ना, तुम्ही दाढी मिशी काढलेला हा फोटो बघा, या फोटोतल्या माणसाला या फोटोतल्या माणसाला आत्ता मी इथे पाहिलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच नाना सांगायला लागतात, ऐश्वर्या तुझं काय चाललंय, लोकांच्या भावनांसोबत तू का असा खेळ खेळती आहेस? असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, मी मी खेळ खेळते, मी का खेळ खेळू, खेळ तर माझ्यासोबत खेळला जातोय. मी आत्ता या माणसाला इथे पाहिलं होतं म्हणजे पाहिलं होतं. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या कुठे आहे तो माणूस, तू सांग बरं. असं म्हणत आता इकडे सुमित्रा ऐश्वर्याला विचारायला लागते. ज्या वेळेला सुमित्रा ऐश्वर्याला हे सगळं विचारत असते त्यावेळेला ऐश्वर्या एका ठिकाणी बोट दाखवते, हा काय, हा काय, हा सारंग इथे बघा, हा दाढीवाला माणूस. असं म्हणत ऐश्वर्या तिकडे बोट दाखवते, पण त्याच वेळेला तिथे कोणीच नसतं आणि त्यामुळे ऐश्वर्याचा पूर्णपणे प्लॅन फ्लॉप होतो किंवा ऐश्वर्याने जे काही ठरवलेलं असतं की आता सगळ्यांच्या समोर सारंगला मी आणणार, ते पूर्णपणे फ्लॉप होतं. त्यावरती जानकी तिकडे मुद्दामच नाटक करत पाहते आणि जानकी सांगायला लागते, खरं सांगू का तर मला काय वाटतं माहिती आहे, ऐश्वर्याचं आपल्या सारंग भाऊजींवरती खूप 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 प्रेम आहे आणि त्यामुळे तिचं सारंग भाऊजींवरती प्रेम असल्यामुळे तिला सगळीकडे सारंग भाऊजीच दिसत आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही असं काहीही नाही आहे, माझ मी सारंगला प्रत्यक्षरित्या पाहिलंय, हा इथे सारंग होता आणि हे बघा ही सगळी जी लोकं बसलेत ना त्या लोकांना तुम्ही आता विचारा, त्या लोकांना विचारा की हा दाढीवाला माणूस इथे होता की नव्हता. असं म्हणत मग आता लगेचच इकडे ऐश्वर्या तो फोटो त्या आता जे बुवा असतात त्या बुवांना दाखवते, आजूबाजूला बसलेल्या माणसांना दाखवते आणि त्यानंतर ते बुवा भजन कीर्तन करणारे बुवा आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आता इकडे बाजूला बसलेली माणसं कुणीही ओळखायला नकार देतं की नाही, आम्ही याला पाहिलेलंच नाही आहे, कोण आहे हा, आम्ही नाही याला पाहिलं इथे, हा कुठे माणूस इथे आला होता. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, आई आई माझ्यासोबत खूप मोठा गेम होतोय, मी तुम्हाला सांगते ना, सारंग इथे आले होते सारंग आले होते आणि सारंगने सारंगनी मा इकडे आता मला समोर दिसले होते. हे सगळी नाटकं आहेत जानकीची. जानकी मला आता तोंडावरती आपटण्यासाठी हे सगळं करती आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सुमित्रा म्हणायला लागते, ऐश्वर्या हे बघ, तुला भास होत आहेत कारण ना सारंग इथे नाही आहे. ही गोष्ट तुला आता मान्य करायलाच पाहिजे. कारण कसं आहे ना, सारंग इथे असताना तर तो असा लपून छपून बसला असता का गं? तो आपल्याला दिसला असता ना, तो लपून छपून बसण्याचं हे कारणच काय? यावरती ऐश्वर्या म्हणते, ते काही नाही आहे. ही जानकी आहे ना, ही जानकी माझ्यासोबत गेम खेळतीये, गेम. म्हणजे तुम्हाला सांगू का, हिने या सगळ्या लोकांना मॅनेज केलेलं आहे. या सगळ्या लोकांना मॅनेज करून ती आता माझ्याविरुद्ध मोठ खूप मोठा डाव रचलेला आहे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, बस कर ऐश्वर्या, हे तुझं वागणं ना मला अजिबात पटलेलं नाही आहे. हे बघ, आत्तापर्यंत आम्ही तुला खूप समजून घेतलं की जाऊ दे, सारंगचं तुला धक्का बसलाय, सारंगचा धक्का बसलाय, पण आत्ता आता तुझं हे वागणं कोणी ऐकून घेणार नाही आहे. तुला समजतंय का? अगं वेड्यासारखं काहीतरी बडबडतेस. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, या जानकी आणि हे ऋषिकेश दादा या दोघांनी हे सगळं मॅनेज केलंय, मॅनेज त्यांनीच हे सगळं केलंय मला मुद्दाम त्रास देण्यासाठी. सारंग जिवंत आहे. यावरती आता इकडे नाना म्हणतात, नाही नाही, मला सुद्धा आता जानकीचं म्हणणं पटायला लागलंय. ऐश्वर्याला आता खूप मोठ्या प्रमाणात भास होत आहेत, भास. काहीतरी याचं करायलाच पाहिजे. यावरती मग आता ती सांगायला लागते, मी म्हणते ना मला काही भास वगैरे होत नाही आहेत. मी म्हटलं ना की नाही म्हणून इथे सारंग आहेत. यावरती सुमित्रा पण चिडते आणि बस कर ऐश्वर्या, अगं किती वेळासारखं करशील? सारंगवरती इतकं प्रेम करून आता तू स्वतःला सिद्ध केलंयस, अजून त्यात तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती जानकी म्हणते, हो नाही, बघा ना ऐश्वर्याचं सारंग भाऊजींवरती किती प्रेम आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि म्हणूनच हे सगळं होते. ऐश्वर्या तू नको काळजी करू, सगळं काही गोष्टी नॉर्मल होतील. जानकी पण तिला मुद्दामच त्रास देण्यासाठी हे सगळं करत असते आणि जानकी सांगत असते, बघ ना तू आजूबाजूला जरा बघ, कुठे आहेत सारंग भाऊजी, नीट बघ ना. अगं तुला एकटीलाच ते दिसले याचा अर्थ तरी काय होतो सांग बरं, की सारंग भाऊजी इथे कुठेच नाही आहेत ना. तू वेड्यासारखं काहीतरी करू नको ऐश्वर्या. हे बघ, सारंग भाऊजींवरती प्रेम आहे पण आता स्वतःकडे लक्ष दे. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सगळे खोटं बोलताय, मी बघितलंय सारंगला, तुम्ही माझ्यासोबत नाटक करताय का? असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे खूप मोठ्याने ओरडते. त्यावेळेला ज्या वेळेला ऐश्वर्या ओरडते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता ती सांगायला लागते, मी सिद्ध करेन की हे सगळेजण माझ्यासोबत गेम खेळतायत, तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये.
असं म्हणत ऐश्वर्या मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत असते आणि त्यानंतर ती आता वरती निघून जाते. इकडे ऋषिकेश ती गेल्यावरती सुटकेचा निश्वास सोडतो, गेली एकदाची असं म्हणत ऋषिकेश आता खुश होतो. आणि त्याच वेळेला इकडे आता सारंग लपून छपून तिकडून निघून गेलेला असतो. ऐश्वर्याला आता खूपच राग यायला लागतो आणि ती सांगायला लागते, ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवू नका, पण मी सारंगला तुमच्यासमोर आणल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही. इकडे जानकी विचार करते, नशीब आज काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा म्हणजे सारंग भाऊजींना हिने पाहिलं असलं तरी सारंग भाऊजी इथून निघून गेले होते, नाहीतर काही खरं नव्हतं असं म्हणत मग आता ती विचार करत असते. आणि त्याच वेळेला इकडे सारंग तोपर्यंत लपत छपत गेलेला असतो. ऐश्वर्या रूममध्ये येते आणि त्याच वेळी ती विचार करायला लागते की काय चाललंय हे सगळं, म्हणजे खरंच माझा भास आहे, पण का मला भास होईल, मला भास होण्याचं काही कारण नाही आहे असं म्हणत ती आता विचार करते, नाही नाही, मला ह्या जानकीला धडा शिकवायलाच पाहिजे. ही ही मला धडा शिकवण्यासाठी हे आता करत आहे ना, तिला तिला आता धडा शिकवायलाच पाहिजे, काही झालं तरीसुद्धा. हिच्या आईची बॉडी नाही ना सापडली, त्यामुळे त्यामुळे आईची बॉडी जरी सापडली नसली तरी आता तिला तिला आता बॉडी सापडायला मी मदत करेन. मी तिला आता बरोबर बॉडी काय, तिला आता बॉडी सापडून आईला जोपर्यंत तिच्या म्हणजे आईच्या खुनामध्ये तिला आता म्हणजे मी जेलमध्ये पाठवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मग लगेचच ती आपल्या माणसाला कॉल करते. आपल्या माणसाला कॉल करून ती सांगते, काय रे, केलास का तिचा गेम? यावरती तो म्हणतो, नाही मॅडम, तुम्ही सांगितलं होतं की तिला ठेवा म्हणून, असंच ठेवा सांगितल्यामुळे आम्ही तिला या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे, तर तुम्ही ज्या वेळेला ऑर्डर द्याल त्यावेळेला आम्ही तिला संपवू, तुम्ही फक्त सांगा. यावरती ती सांगते, आता काय सांगायचं आहे, आत्ताच्या आत्ता तिला संपवा. तिला संपवलं ना की लगेचच तिची बॉडी आहे ना, ती बॉडी तुम्ही टाकून द्या, ती म्हणजे आता इकडे त्या तलावामध्ये, नदीमध्ये, म्हणजे जेणेकरून ही बॉडी सापडेल आणि ती बॉडी सापडल्यावर ती जानकीला तिच्या खुनाच्या आरोपाखाली आता अटक होईल, लवकरात लवकर ती बॉडी टाकून द्या. असं ज्या वेळेला ऐश्वर्या सांगते त्यावेळेला मग आता लगेचच ती माणसं तयार होतात आणि ती बॉडी ताबडतोब आता इकडे म्हणजे तिला मारण्यासाठी तयार होतात. मग आता चाकू घेऊन तिच्यावरती ज्या वेळेला वार करत असतात त्याच वेळेला तिथे एक अज्ञात व्यक्ती येते. ही अज्ञात व्यक्ती तोंडावरती काळा कपडा बांधून आलेली असते आणि काळा कपडा ज्या वेळेला ती मुल व्यक्ती बांधून येते त्याच वेळेला आता मात्र इकडे जी माणसं चाकू घेऊन तिच्या अंगावरती धावून निघालेली असतात ऐश्वर्याच्या एका फोन कॉलवरती, त्याच वेळेला तो माणूस समोर येतो. इकडे तोपर्यंत जानकीची देवाची आरती चालू असते आणि जानकी सांगत असते, धावा करत असते, माझी आई जिथे कुठे असेल ना तिथे तिला सुखरूप ठेव, तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट आता येऊ देऊ नकोस. माझ्या आईला या सगळ्यामध्ये खूप खूप त्रास होतोय, पण तिला मला ती आई जिवंत आहे हे समजलंय, तरीसुद्धा तिला आता माझ्यासमोर लवकरात लवकर तू आणशील आणि जिथे कुठे आहे तिथे सुखरूपपणे ठेवशील ही देवाला ती विनंती करत असते. आणि त्याच वेळेला तिच्या मदतीला धावून येते ती अज्ञात व्यक्ती. इकडे आता चाकूने हल्ला करत असताना लतावरती ती व्यक्ती येते आणि त्यांच्या अंगावरती बंदूक झाडते. ज्या वेळेला एका माणसाच्या अंगाला बंदूक झाडली जाते, त्याला गोळी लागली जाते, तेव्हा दुसरा माणूस तिथून ताबडतोब पळून जातो आणि आता आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यालासुद्धा गोळी लागली जाते आणि तो पण बेशुद्ध पडतो. आणि त्याच वेळेला मग ही व्यक्ती आता लताबाईंचा जीव वाचवते. लताबाईंचा जीव वाचवल्यावरती मग आता ती व्यक्ती या दोघांनाही तिथेच ठेवते आणि त्या दोघांचेही मोबाईल बघायला लागते. त्याच वेळेला इकडे आता जानकी देवी आईची किंवा गणपतीची आरती करत असते. गणपतीची आरती करत असताना इकडे आता इकडे देवीची आणि गणपती बाप्पाची आरती चालू असते. ज्या वेळेला गणपती बाप्पाची आणि देवीची आरती चालू असते आणि त्याच वेळेला फक्त आणि फक्त जानकी सांगत असते की माझ्या आईला माझ्या आईला सुखरूप ठेव, काहीही झालं तरी तिच्या वाट्याला कोणतंही आता संकट नको येऊ दे. आत्तापर्यंत खूल खूप हाल अपेष्टांमुळे तिने जीवन काढलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता मला मला ना काही झालं तरीसुद्धा माझ्या आईला सुखरूप पाहायचं आहे. आणि ही अज्ञात व्यक्ती आता इकडे भूमी मदत करण्यासाठीच ती आलेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे ती भूमीच्या आईचा जीव वाचवते. आणि तोपर्यंत ऐश्वर्याला खूप आता धक्का बसलेला असतो की अजूनपर्यंत या माणसांचा कॉल का नाही आलेला आहे, मला आता का नाही यांनी सांगितलं की त्या म्हातारीचा मी गेम केलाय म्हणून. इकडे तोपर्यंत ती व्यक्ती आता लताबाईंकडे पाहत असते. ज्या वेळेला ती व्यक्ती लताबाईंकडे पाहत असते आणि त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते. ऐश्वर्या रूममध्ये विचार, आत्तापर्यंत तर तिचं काम तमाम व्हायला हवं होतं, लताचं आता काम जर तमाम झालंय तर या लोकांनी मला फोन का नाही केला, जाऊ दे, काही झालं तरीसुद्धा मीच ह्यांना फोन करून विचारते असं म्हणत मग आता लगेचच ती आपल्या माणसाला कॉल करते. ज्या वेळेला ती आपल्या माणसाला कॉल करत असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला तिचा कॉल तो काही उचलत नाही, कारण ती दोघंजणं तिकडे खाली मरून पडलेली असतात. ज्या वेळेला ही दोघंजणं खाली मरून पडलेली असतात त्याच वेळेला ऐश्वर्या आता विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, कुठे गेले हे दोघंजणं, माझा कॉल का नाही उचलत आहेत. आणि त्याच वेळेला ती अज्ञात व्यक्ती दोन्ही फोन पाहते. जेव्हा ती दोन्ही फोन पाहते तेव्हा आता त्याच्यावरती ऐश्वर्या फोन बघितल्यावरती मग ती अज्ञात व्यक्ती खूप मोठा आता गेम करते. आता लगेचच त्या अज्ञात व्यक्तीने त्या मोबाईलवरून ऐश्वर्याला मेसेज केलेला असतो, तुमचं काम झालंय, आता डेड बॉडी फक्त टाकण्याची बाकी आहे, डेड बॉडी तलावामध्ये टाकू, तुम्ही चिंता करू नका असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या खूपच खुश होते आणि ते विचार करायला लागते, चला माझं काम झालेलं आहे, आता काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये ना कुणाचीही करण्याची गरज नाही आहे, मी आता यांना असा काही धडा शिकवेन ना जानकी, उद्या ज्या वेळेला तुझ्या आईची बॉडी सापडेल ना त्याच वेळेला त्याच वेळेला तुला ज्या वेळेला पकडून जातील ना पोलीस तेव्हा मला खूप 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 आनंद होईल, असा ती विचार करायला लागते. तोपर्यंत जानकी आपल्या रूममध्ये येते. काय चाललंय बघताय ना, म्हणजे आपण आपण इतके जे काही प्रयत्न करतोय ना हे सगळे प्रयत्न खरं तर फेल होत आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी कशाबद्दल बोलतेस तू? यावरती जानकी सांगायला लागते, खरं सांगू का तर ऐश्वर्याला आज संशय आला होता. आज संशय आला आणि उद्या तिने जर का खरंच आकाश इकडे आता खरंच जर का सारंग भाऊजींना पाहिलं तर? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, आज पाहिलं का? यावरती जानकी म्हणते, पण पाहता पाहता राहिली ना, उगाचच जर तिने सारंग भाऊजींना पाहिलं तर आपला गेम खराब होऊन जाईल. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी असं हार मानून चालेल का? यावरती जानकी म्हणते, एकतर माझी आई भेटत नाहीये, ती कुठे आहे काय आहे, ऐश्वर्या तिच्या मागावरती आहे आणि म्हणून ती लपून बसते, तर कुठे आहे हे मला तर कळत नाहीये. पण त्याचबरोबर आता इकडे सारंग भाऊजींच्या मृत्यूचं नाटक करायला लागते, याचं पण मला खूप वाईट वाटतंय ऋषिकेश. त्यामुळे मला काय वाटतं या ऐश्वर्याचा लवकरात लवकर पर्दाफाश व्हायला पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, हिचा पर्दाफाश होण्यासाठी आपल्याला मुळातच ते प्रॉपर्टीचे पेपर पहिले भेटले पाहिजेत. प्रॉपर्टीचे पेपर ज्या वेळेला आपल्याला भेटतील ना त्याच वेळेला आपल्याला खरं समजेल की की या सगळ्यामध्ये आता ज्या म्हणजे ऐश्वर ऐश्वर्याने पेपर ठेवलेत हे कुठे आहेत आणि ते भेटले की तिचा काटा काढायला सोपं जाईल. जानकी सांगते, ठीक आहे मग एक काम करूया, मी तिला फोनमध्ये तिला खाली बोलण्यामध्ये गुंतवेन, मी तिला गुंतवल्यावरती मग आता ती काय करेल, तुम्ही वरती जाऊन आपल्या तुझ्या रूममधून पेपर काढा. असं दोघांचं ठरतं की ऐश्वर्याला बोलण्या बोलण्यामध्ये गुंतवायचं आणि ऋषिकेश वरती जाऊन पेपर काढणार. या दोघांचं हे ठरल्यावरती आता ते प्लॅन वर्कआउट करण्यासाठी जानकी खाली थांबते, ऋषिकेश वरती जातो. त्याच वेळेला मग आता ऐश्वर्या म्हणते, तुमची काय नाटकं चाललेत मला माहिती आहे, तुम्ही जो माझ्यासोबत गेम खेळताय ना मी तुमच्यासोबत हा उलटा गेम खेळत आहे, असं ती म्हणायला लागते. यावरती जानकी म्हणते, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, म्हणजे म्हणजे काय, अगं तुझा नवरा माझ्या रूममध्ये प्रॉपर्टीचे पेपर बघायला गेलाय ना आणि तू इथे त्याच्यावरती पहारा ठेवत बसलेली आहेस ना, ही गोष्ट मला समजलेली आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे तुला कितीही काही केलंस ना तरीसुद्धा प्रॉपर्टीचे पेपर भेटणार नाहीत याची मी बरोबर सोय करून ठेवलेली आहे. त्यामुळे तू कितीही उड्या मार्ग जानकी, तुला प्रॉपर्टीचे पेपर भेटणार नाहीत. तोपर्यंत ऋषिकेश ऐश्वर्याच्या रूममध्ये पेपर शोधतोय पण पेपर सापडत नाही आहेत. आणि आता इकडे आरतीची वेळ झालेली आहे. आरती करत असताना आता इकडे जानकी सांगत असते, बाप्पा तूच आता आम्हाला मार्ग दाखव, पेपर कुठे आहेत ते. आणि त्याच वेळेला उंदीर मामा अडगळीच्या खोलीत जातो. अडगळीच्या खोलीत गेल्यावरती जानकीला ते पेपर दिसतात आणि ऐश्वर्याचा आता मोठं काम तमाम झालेलं आहे.